श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचा जयंतीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने संपूर्ण राज्यात शिवस्वराज्य सप्ताहाचे आयोजन करण्यात आले असून याचे अकोल्यातील सातही तालुक्यात सदर सप्ताह युवा आघाडी, महिला आघाडी, अल्पसंख्याक सेल तसेच सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या वतीने जिल्ह्यातील सर्व विद्यालय महाविद्यालयामध्ये विविध स्पर्धा घेऊन श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे चरित्र नागरिकांपर्यंत पोहोचवणार असून यात रांगोळी स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, गीत स्पर्धा आदींचा समावेश असणार असल्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष कृष्णा अंधारे शिवस्वराज सप्ताहानिमित्त आयोजित पत्रकार परिषदेमध्ये बोलत होते. अकोला येथील शासकीय विश्रामगृह येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने शिवस्वराज सप्ताहानिमित्त जिल्हास्तरीय बैठक व पत्रकार परिषद संपन्न झाली. यामध्ये जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांचा विविध नियुक्त्या करण्यात आल्या. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने प्रदेश सामाजिक न्याय विभागाचा उपाध्यक्षपदी मूर्तिजापूरचे सिद्धार्थ तायडे यांची वरिष्ठ स्तरावरून नियुक्ती करण्यात आली. श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्त 12 ते 18 फेब्रुवारी दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शिवस्वराज सप्ताह राबविणार असून यात शालेय व महाविद्यालय स्तरीय विविध स्पर्धा राबविणार असल्याचे सांगण्यात येत आहे. यावेळी जिल्हाध्यक्ष कृष्णा अंधारे, तालुकाध्यक्ष जगदीश मरोडकर, प्रदेश अल्पसंख्याक सचिव सरवर बेग मिर्झा, प्रदेश सामाजिक न्याय उपाध्यक्ष सिद्धार्थ तायडे, उपाध्यक्ष गौरव देशमुख, राम अमानकर, बद्रू जमा, महिला आघाडीचा जिल्हाध्यक्ष वाकोडे ताई, उपाध्यक्ष वाघमारे ताई आदी पदाधिकारी उपस्थित होते.
पूर्ण राज्यभर शिवराज्य सप्ताह म्हणून साजरा करण्यात येत आहे. त्याबद्दल आज माहिती देण्यासाठी आज अकोला येथे पत्रकार परिषद घेऊन संपूर्ण पत्रकार बांधवांना शिवस्वराज्य सप्ताहाची माहिती दिली आणि अकोला जिल्ह्यामध्ये संपूर्ण सातही तालुक्यामध्ये आमच्या सर्व आघाड्याच्या माध्यमातून महिला असो, युवक असो, अल्पसंख्याक असो, OBC असो, त्यानंतर सेवादल असो, सर्व आघाड्याच्या माध्यमातून सर्व ठिकाणी तालुक्याच्या गावागावामध्ये शिवस्वराज्य सप्ताह साजरा करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. आणि आज अकोला जिल्ह्यामधीलच नव्हे तर राज्य पातळीवरच्या सुद्धा काही नियुक्त्या आज या ठिकाणी आम्ही जाहीर केल्या आहेत. त्यामध्ये सांस्कृतिक विभाग असो, मागासवर्गीय विभाग असो आणि जिल्ह्याच्या कार्यकारिणी व तालुक्याच्या कार्यकारिणी.
पक्षश्रेष्ठीच्या वतीने तसेच अजितदादा पवार यांनी ठेवलेल्या विश्वासाच्या अनुषंगाने जनतेच्या समस्या आणि जनतेचं जे कार्य आहे ते कार्य पूर्ण करण्यासाठी मी नेहमी तटस्थ राहील आणि प्रत्येक आणि त्यानंतर पक्ष वाढीकरता मी सदैव नेहमी तत्पर राहील.
आपले पुढील कार्य काय असेल?
पुढील कार्य जे जनतेच्या समस्या असतील, मी सामाजिक न्याय विभागामार्फत कसं आहे, गरीब जनता आपली जी आहे त्यांना कुठलाही अन्याय व्हावा नाही त्यांच्यावर, त्यासाठी मी सदैव समोर आहे.
Vidarbha bureau chief Pratik Kurekar, CEN news, Akola.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को Subscribe करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।